भारतीय जनता पार्टीतर्फे बदलापूरला जी अतिशय घृणास्पद घटना घडली आणि त्या घटनेवरनं उद्याची होणारा maharashtra बंदचा हाक जी महाविकास आघाडीने दिली त्यासंबंधीचं निवेदन करण्यासाठी ही प्रेस घेत आहे. आमचे अध्यक्ष धीरजजी घाटे, हर्षदा फरांदे, आमच्या महिला मोर्चाचे अध्यक्ष पुष्कर तुळजापूरकर, अमोल आज उपस्थित आहेत आणि सगळे पत्रकार बंधू भगिनींनो, मुळामध्ये बदलापूरला जी घटना घडली ही अतिशय निंदनीय घटना आहे. वाईट असं वाटतं की ह्या गोष्टीचं राजकारण करून महाविकास आघाडीने जी उद्याची maharashtra बंदची जी हाक दिलेली आहे ती ह्या maharashtraची संस्कृती कधीही अशी नव्हती. राजकारण हे इतक्या खालच्या थरावर आता पोचलेलं आहे की ज्या चिमुकल्यांवर हे अत्याचार झाले त्या चिमुकल्या मुलींचा मनाचे काय आता परिस्थिती असेल, त्यांच्या घरातल्या कुटुंबाची काय परिस्थिती असेल हे न बघता ही घटना झाल्यानंतर सुद्धा लगेचच आपल्याला निदर्शनास आलं असेल की ह्या संबंधीचं राजकारण सुरू झालं. ज्यावेळेस ही घटना घडली 10-10:30 वाजता ज्यावेळेस पालक सगळे शाळेभोवती जमले आणि पालकांनी या घटनेची चौकशी करावी असं तिथे पालक सगळे जमले होते. अचानकच खूप साऱ्या संख्येने तिथे लोक उपस्थित झाले आणि त्यांच्या हातात बॅनर काय होते तर माझी लाडकी बहीण योजना बंद करा. म्हणजे घटना काय घडली आहे, त्याचं गांभीर्य काय आहे, याची विकृती, इतकी विकृत घटना घडली, समाजामध्ये अशा प्रवृत्ती वाढतायत, त्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. त्याची लाडकी बहीण योजना बंद कराचे बॅनर घेऊन बाहेरचे लोक तिथे घुसले. रेल्वेच्या तिथे आंदोलन करण्याचा तर काही संबंध नव्हता. रेल्वेच्या तिथे आंदोलन सुरू केलं, रेल्वेची मोडतोड, प्रवाशांना वेठीस धरण्यात आलं. आणि तुम्ही विचार करा की जे पालक, ज्या पालकांची मुलं आज 1965 पासून जी शाळा आहे तिथे शिकणाऱ्या मुलांचे पालक कधीतरी आपली मुलं ज्या शाळेत जातात त्या शाळेची तोडफोड करतील का? कधीही करणार नाहीत. आणि त्या शाळेची तोडफोड केली गेली आणि प्रचंड संख्येचा जमाव वेगळ्याच घोषणा देत तिथे उभा राहिलेला आहे. त्यामुळे त्या दिवशीपासून महाविकास आघाडीचं हे राजकारण ह्या कृत्यावर चालू झालेलं आहे आणि हे अतिशय निंदनीय आहे. म्हणजे राजकारणाचा स्तर कुठल्या कुठे पोचवला आहे असं मला म्हणावंसं वाटतं. आज जर तुम्ही बघितलं की तर त्या कुटुंबांची हालत काय असेल. दुसरी गोष्ट की अशा गोष्टी घडल्यानंतर समाजामध्ये ज्या विकृत मनोवृत्ती असतात त्यांच्याकडनं ह्या अशा गोष्टी घडल्यानंतर आपलं पहिलं काम असलं पाहिजे की अशा गोष्टी घडल्यानंतर त्याला फाशीपर्यंत नेणं आणि त्याला फाशीची शिक्षा देणं. ह्याच्यासाठी जे करायला लागणार आहे ते सगळं काम सरकारकडून, गृहमंत्र्यांकडनं कुठंही कसर त्याच्यात ठेवली गेली नाही. लगेचच त्यांनी SIT स्थापन केली, आरती सिंग सारख्या ऑफिसर त्याच्यावर नेमल्या, जे पोलीस निरीक्षक होते, जे सहाय्यक निरीक्षक होते, उपनिरीक्षक होते, कॉन्स्टेबल होते, त्या सगळ्यांना सस्पेंड केलं. इवन ज्या शाळेमधल्या मुख्याध्यापका, 2 वर्ग शिक्षिका, ती ज्या बाई ज्या काम करतात तिथे, त्या सगळ्यांना बडतर्फ केलेलं. आणि उज्ज्वल निकमसारखा वकील, सरकारी वकील म्हणून ह्याच्यावर लगेचच नेमला गेला. फास्ट ट्रॅक कोर्टवर हे चालवावं ह्याच्यासाठीची लगेचच याचिका दाखल केली गेली. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर कुठलंही सरकार असो, अशा गोष्टी घडल्यानंतर जे काही करायला पाहिजे ते सगळं गृहमंत्र्यांनी लगेचच एका ह्याच्यात ऑर्डर दिल्या. असं काही नाही की हे दिल्यानंतर काहीतरी कोणीतरी आंदोलन केलंय म्हणून हे सांगितले नाही. त्यांनी ह्या सगळ्या सूचना ह्या लगेचच तात्काळ दिल्या आणि तुम्ही बघितलं तर लगेचच कोर्टामध्ये हे गेलं पण. तर त्यामुळे सरकारकडनं ह्याच्यामध्ये कुठलीही हे ठेवली नाही की हा खटला चालवू नये किंवा ह्याच्यामध्ये काहीतरी कोणाला तरी पाठीशी घालतायत, अशी कुठलीही हे नसताना सुद्धा उद्या ही maharashtra बंदची जी हाक दिलेली गेलेली आहे, मला असं वाटतं की विरोधकांनी इतक्या पातळीवर येऊन राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी ठेवावं. त्या घरातल्या लोकांची मानसिक स्थिती, त्या चिमुकल्या मुलींवर ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांची आत्ता काय स्थिती असेल हे विचारात घेऊन उद्याच्या आंदोलन मी त्यांना आव्हान करते या निमित्ताने, तुमच्या मनात थोडी जरी माणुसकी शिल्लक असेल, थोडी जरी तुम्हाला ह्या जे ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांच्याविषयीची सहानुभूती असेल, तुमच्या घरामधनं पण मुली आहेत, तर तुम्ही ह्याचं राजकारण करू नका आणि उद्याचा बंद हा मागे घ्या. मी उद्धवजींनाही विनंती करेल की तुम्ही ह्याच्यामधनं नाहीतर बाहेर पडा आणि या बंदला साथ देऊ नका. कारण बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये असे पण आरोप केले गेले की हे शाळा कोणाची आहे, या संघाची आहे, ह्याची आहे, त्याची आहे. त्या शाळेवर सगळ्या पक्षाचे लोक आहेत, इव्हन उबाठाचे 5 ट्रस्टी आहेत. आणि मला माहिती आहे की 65पासनं जी शाळा चालते, कुठल्याही शाळेवरचे जे ट्रस्टी असतात ते कधीही असा विचार करणार आहेत का की आमच्या शाळेतल्या मुलींवर हा अन्याय व्हायला पाहिजे, किंवा असं कोणाला सांगणार आहेत का की हा अन्याय करा. त्यामुळे ट्रस्टी आणि हे सगळं सगळं राजकारण तुम्ही बघताय की जेव्हापासून घटना घडली तेव्हापासूनचा जर सगळा तुम्ही आत्ता हे बघितला तर फक्त आणि फक्त राजकारण, maharashtraत अराजकता पेटवायची हे त्यांचं टार्गेटच आहे. मला असं वाटतं की त्याच्यासाठी चला आपल्याला काहीतरी कारण मिळालं असं समजून आत्ता महाविकास आघाडी हे सगळं करत आहे. मी परत एकदा तुमच्या माध्यमातून पण त्यांना आवाहन करते की त्यांनी हा maharashtra बंद मागं घ्यावा, याचं राजकारण करू नये. ज्या नराधमाला हे कृत्य केलंय त्याला अटक केलेली आहे, त्याला फाशीपर्यंत कसं नेता येईल याच्यासाठी तुम्ही काही मांडा, काही मागा, सरकारची मदत करा, हे आव्हान या निमित्ताने करते. आणि सर्व पत्रकारांना पण विनंती करते की ही गोष्ट जी आहे ती कुटुंबाला आणि त्या
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.